अंघोळ झाली आणि मी बाल्कनीत माझे केस झटकण्यासाठी आले होते. केस कोरडी करून घ्यावीत म्हणून अंघोळ झाल्या झाल्या मी बाल्कनीत नेहमी येत असायची. बाल्कनीमध्ये सकाळचा सूर्यप्रकाश यायचा आणि त्या कोवळ्या उन्हामध्ये केस वाळवण्यात आणि तिथे उभा राहण्यात खूपच आनंद होता. त्या दिवशी अशीच नेहमीप्रमाणे मी तिथे असताना माझी नजर समोर त्या आमच्या बिल्डिंगच्या खाली उभ्या असलेल्या एका तरुणाजवळ गेली. तो टपोरी तिथे त्याची एक पानाची टपरी होती. मलाच तो पाहत होता. त्याची नजर फक्त माझ्यावर खेळली होती. त्याची नजर खूपच विचित्र वाटली मला. मी लाजले आणि नंतर घरामध्ये आले. मात्र हे रोजच होत असायचं. बाल्कनीमध्ये मी काही करत असली की तो नेहमी तिथे यायचा. हळूहळू त्याचं हे चांगलंच रोजचंच होऊ लागलं होतं. आता तर तो मला पाहून इशारे पण करत होता. पण एक दिवशी मला मदतीची गरज होती आणि त्यावेळेस नेमका तो आला. मदतीच्या बहाण्याने तो माझ्या घरापर्यंत माझ्या घरामध्ये आला. पण त्या दिवशी घरी मी एकटीच होते. हे पाहून बाई ग, त्या टपोरी तरुणाने काय केलं आणि दिवसभर कसा आनंद घेतला तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव नयना आहे. तशी मी शहरात नवीन नव्हते, गावाकडचीच होते मी. पण नोकरीसाठी आणि पोटापाण्यासाठी शहरात आले होते. चांगल्या ठिकाणी राहायला भेटलं. मात्र मी जिथे राहत होते तो अगदी झोपडपट्टीचा एरिया होता. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहायचे त्याच्या बाल्कनीमधून आजूबाजूला सगळी झोपडपट्टीच होती आणि काही अनोळखी लोकं होती. तसे मी इथे कोणालाच ओळखत नव्हती. रूमच्या बाहेर मी कधीच नसायचे. रिकामा वेळ घालवायला इथे माझ्या कोणी मैत्रिणीसुद्धा नव्हत्या. मात्र माझे नातेवाईक त्याच बिल्डिंगमध्ये राहायला होते. त्यांच्याच ओळखीवर मी इकडे शहरात नोकरीसाठी आले होते. काही वर्षांपूर्वी माझा घटस्फोट झाला होता. मालकापासून वेगळं राहून मी गावाकडेच मिळेल ते काम करायचे. मात्र मी सुशिक्षित होते आणि माझं शिक्षण पण झालं होतं. त्याच्यातच काही गोष्टींचं मला नॉलेज पण होतं. मग असंच माझ्या मावशीकडे जी शहरात राहायची आणि तिचं सगळं कुटुंब शहरात होतं, तिच्याच म्हणण्याप्रमाणे मी इकडे शहरामध्ये नोकरी शोधू लागले आणि इथे आले. मला येऊन अगदी एकच आठवडा झालं होतं. सगळं नवीन खूपच बरं वाटायचं. शहरात सगळे अनोळखी आणि खूपच कौतुकास्पद काही गोष्टीसुद्धा वाटायच्या. मनाला काही गोष्टींचा खूपच हव्याहवासा वाटायचा.
त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मी नेहमीप्रमाणे सकाळी उशिरा उठले होते, कारण की मी नोकरीला सकाळची अगदी दहा ते अकरा वाजता जायचे आणि संध्याकाळी सहा वाजायच्या. माझ्या मावशीची मुलगी होती, तिच्यासोबत मी एका कपड्याच्या दुकानामध्ये कामाला जायचे, कारण की चांगलं काम लागूस तोपर्यंत कुठेतरी काम पाहावं लागणारच होतं. माझ्या रूममध्ये मी, माझी मावशी, मावशीचा एक मुलगा, तिची मुलगी आणि काका असं कुटुंब होतं. घरातील सगळेच नोकरी करायचे आणि मला त्यांनी इथे काम पाहिलं होतं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. घरातील सगळे लवकर कामावरती जायचे. मी मात्र त्या दिवशी उशिरा उठले होते. आंघोळ झाली आणि सकाळची खूपच थंडी वाजते. नेमकं सकाळचे नऊ साडेनऊ झाले होते आणि त्यावेळेस मी येऊन बाल्कनीमध्ये उभी राहिले. बाल्कनीमधून सगळं कसं अगदीच शहर दिसल्यागत दिसत असायचं. अचानक माझी नजर खाली असलेल्या एका पानाच्या टपरीजवळ गेली. तिथे एक व्यक्ती मोबाईल पाहत बाजूच्याच बाकावरती बसला होता आणि त्याची नजर मात्र मोबाईलमध्ये कमी पण माझ्याकडेच जास्त होती. मी माझे अगदीच काळेभोर आणि लांबलचक आणि लांबसर दिसणारे केस झटकत असताना हा प्रसंग घडला. सुरुवातीला मला वाटलं की तो अगदी चुकून पाहत असेल किंवा माझ्याकडून चुकून नजर त्याच्यावर गेली असेल. मात्र नंतर मी हळूच नजर फिरवली आणि तो माझ्याकडेच पाहत होता. नंतर मला खूपच लाज वाटली. म्हणून मग मी रूममध्ये आले आणि नंतर जास्त काही विचार केला नाही. मी जेवण केलं आणि कामावर जायला निघाले. माझ्या बिल्डिंगच्या खाली आले आणि मी जिथे कामाला होते ते अगदीच त्या आमच्या असलेल्या अपार्टमेंटपासून खूपच जवळ होते. आता मला इथे येऊन आठवडा झाला होता. त्यामुळे मी कामाच्या ठिकाणी न चुकता आणि रस्ता न विसरता तिथे जात असायचे. मी जात असताना तो तरुण पुन्हा मला माझ्याशी भेट झाली. तो मला काही बोलला नाही, मात्र तो मलाच टक लावून पाहत होता. त्याला पाहताच मी माझी नजर खाली केली आणि थोडीशी मी घाबरलेच. इथे सगळे अनोळखी आहेत आणि कोणाचा भरोसा नाही. त्याच्यातच माझ्या मावशींनी सांगितलं होतं की इथले लोक खूपच चांगले तेवढे वाईट पण आहेत, त्यामुळे तू कोणाला बोलू नको. मी पण कोणालाच अगदी त्या नजरेतून पाहत नसायचे.
कारण की काही वर्षांपूर्वी माझ्या नवऱ्यासोबत घटस्फोट झाल्यानंतर ह्या असल्या गोष्टींपासून मी लांबच राहते. आधीच काही गोष्टीतून मला खूप त्रास झाला होता. पण मी एकटी होते. मला पण मन होतं, पण असल्या गोष्टी करायच्याच नाहीत असं ठरवलं होतं. मी रोज कामाला जायचे. संध्याकाळी येताना माझ्यासोबत माझ्या मावशी किंवा मावशीची मुलगी होती. एक दिवशी संध्याकाळी मला वाटतंय साडेसात किंवा आठ वाजले असतील, आम्ही सगळे गार्डनमध्ये गेलो होतो. मी मावशीसोबत बसले होते. त्याचवेळेस तो तरुण काही मित्रांसोबत तिथून जात होता आणि तो त्याच्या मित्राला माझ्याविषयी काहीतरी बोलत होता. हे मला त्याच्या चेहऱ्याच्या हावभावावरून समजलं. त्याचे मित्र पण मला पाहत होते. मी खूपच घाबरले आणि नंतर मी घरातून बाहेर निघताना पण विचार करायचे. एक दिवशी असंच घरी कोणी नव्हतं. त्या दिवशी मात्र मी बाल्कनीत उभी असताना पुन्हा तो मला पाहत होता. त्याच्या बोलण्यावरून आणि त्याच्या मित्रांवरून तर असं वाटायचं की तो एक नंबरचा खूपच टपोरी आहे. त्यामुळे मी त्याच्यापासून लांब राहायचे. रोज सकाळी नऊ ते दहा वाजता पाण्याचा जी आर यायचा आणि ते घेण्यासाठी घरातील मावशीचा मुलगा जायचा. मात्र त्या दिवशी तो आपल्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर गेला होता आणि त्याच वेळेस तो पाण्याचा जी आर म्हणजे पाण्याचं केंड घेण्यासाठी मला जावं लागणार होतं. मग काय, मी बिल्डिंगच्या खाली आले आणि पाण्याचं ते असलेलं मोठी बॉटल घेतली. पण मला जिन्यावरून जाता येत नव्हतं. आमचं अपार्टमेंट खूपच वरती होतं आणि त्या दिवशी लिफ्टचा पण काहीतरी प्रॉब्लेम होता. मग मी काय करू तेच मला समजत नव्हतं. आता तर एवढं मोठी असलेला तो पाण्याचा कॅन मला उचलणार नव्हता. मग मी तिथेच ठेवला. वॉचमनवाले काकांना बोलवाय गेले, मात्र ते पण नव्हते. हे पाहून तो तरुण माझ्याजवळ आला आणि मला म्हटला की काही मदत हवी आहे का? मी त्याला नको म्हटलं काही. तो म्हटला की अहो काही रागाला जाऊ नका, तसं काही नाही. मी मी म्हटलं म्हणजे? त्यावेळेस तो मला म्हटला की तुम्हाला असं वाटतं का मी तुमच्याकडे पाहतो म्हणजे माझ्या मनात तुमच्याविषयी काय आहे वेगळं? मी म्हटलं अहो नाही तसं काय. तो म्हटला मग मी ठेवतो तुमच्या रूममध्ये, इथे कोणी नाही येणार. बाई गं, मी नको म्हणत असताना पण त्याने लगेच खांद्यावर ते पाण्याचं केंड घेतलं आणि अगदीच सर सर जिना चढून तो रूमकडे येऊ लागला. मी पण त्याच्या पाठीमागे चालत येत होते. रूममध्ये आल्यानंतर तो म्हटला दरवाजा उघडा. रूमची कडी मी उघडली आणि तो आतमध्ये किचनमध्ये ठेवला.
त्यावेळेस तो जाऊ लागला. मी हॉलमध्ये होते. त्यावेळेस तो मला म्हटला की तुम्ही माझ्याबद्दल तसा विचार नका करत जाऊ. हां, मी रोज तुम्हाला पाहतो, कारण की तुम्ही मला खूपच आवडता आणि खूपच सुंदर दिसता. त्याच्यातच तुम्ही पहिल्यांदाच अशा आहात की ज्या मला आवडलेत. मला सुंदर वाटला म्हणून मी पाहतो, पण असा माझ्याबद्दल चुकीचा विचार नका करू. मी म्हटलं, अहो नाही तसं. तो म्हटला की हो, तुमच्या बोलण्यावरून तर तसंच वाटतं, पण ते जाऊ द्या. तो मला म्हटला, तुमचं नाव काय? आता एवढी तर ओळख झालीच होती म्हणून मी म्हटलं की माझं नाव नैना आणि तुमचं? त्यावेळेस तो हसला आणि म्हटला की माझं माझं नाव समीर. मी म्हटलं की बरं, तुमचं घर कुठलं? त्यावेळेस तो म्हटला की माझं घर खूप लांब आहे, मात्र ती टपरी आहे पानाची, ती माझी आहे, मग तिथे असतो मी. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस मी म्हटलं बरं ठीक आहे. मग तो तिथून निघून गेला. आता तेव्हापासून मला पण त्याला बोलायला काही वाटायचं नाही. मग काय, रोज सकाळी घरी कोणी नसलं की तो पाण्याचं केंड घेऊन यायचा. एक दिवशी असंच झालं. त्या दिवशी कोणीसुद्धा नव्हतं आणि मला आंघोळीला उशीर झाला होता. आता तो न चुकता आणि न राहता तो पाण्याचं केंड माझ्या रूमपर्यंत घेऊन यायचा. त्या दिवशी पण तसंच झालं. मी मात्र रूममध्ये होते. नुकती झोपेतून उठली होते म्हणून मी आंघोळीला गेले. अचानक तो किचन रूमकडे गेला आणि येत असताना चुकून माझं ते बाथरूमचा दरवाजा उघडाच राहिला. त्याने मला पाहिलं आणि माझी सुंदरता त्याने पाहून तो वेडापिसा झाला. अचानक माझे लक्ष दरवाजात गेलं, जो तो मला पाहत होता. मी खूपच लाजले होते. मी म्हटलं, हे काय करताय? त्यावेळेस तो म्हटला, काही नाही, ते ठेवायला आलो होतो केंड. तो जाऊ लागला. मात्र मी त्याला थांबवून घेतलं चहासाठी. मग काय, तो बाहेर बसला असताना मी चहा घेऊन त्याला दिले. त्याची नजर मात्र अगदीच खूपच शांत होती, कारण की त्याने मला पाहिलं होतं. हळूहळू मला पण त्याच्याविषयी एक वेगळंच आकर्षण निर्माण झालं होतं. काय माहीत, मात्र त्याला पाहिलं की मला कसं तरीच होत असायचं. पुन्हा एकदा माझ्या आयुष्यात असा बहर येऊ लागला होता, कारण की तो शहरामधला होता. जरी तो दिसायला अगदी टपोरी आणि वागायला पण तसाच जरी असला शहरातला, तरी त्याच्यामध्ये असं काहीतरी वेगळं होतं की जे मला त्याच्याकडे आकर्षक करत होतं. मी त्याला चहा दिला आणि तिथेच बाजूला सोफ्यावरती बसले.
मग इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या. मी त्याला विचारलं की तुमचं लग्न झालं आहे का? तो हसला आणि म्हटला की नाही, आता नाही करणार, बघू नंतर कधीतरी. मग मी त्याला प्रश्न केला की कोणी मैत्रिणी, गर्लफ्रेंड वगैरे? त्यावेळेस तो म्हटला नाही तसं काय. तो हसत म्हटला की तुमचं काय आहे का तसं? मी म्हटलं की नाही हो, माझं कुठे एवढं नशीब. त्यावेळेस तो म्हटला का, तुम्ही तर एवढ्या सुंदर दिसता, कोणी पण सहज तुमच्यासोबत मैत्री करायला अगदी आतुरता होईल. खरंच तुमचं सौंदर्य अगदी पाहत बसण्यासारखंच आहे, असा तो मला म्हटला. हे ऐकताच मी खूप लाजले. तो म्हटला की वाईट नका मानून घेऊ, पण असंच मी बोललो. मी म्हटलं की असू दे, मला माझी स्तुती केलेली आवडते. आणि एक बोलू का? असं मी म्हणताच तो म्हटला की हां बोला. मगाशी तुम्ही रूममध्ये आल्यानंतर काय पाहिलं हो? त्यावेळेस तो म्हटला कुठे काय, काही नाही. त्याला वाटलं की मला मी रागवेन म्हणून तो नाही म्हणत होता. मात्र मी म्हटलं की मला माहीत आहे तुम्ही काय पाहत होता, आवडले का मी? मी असं म्हणताच तो चकित झाला. त्याला काय बोलावं तेच समजत नव्हतं. मी म्हटलं की खरं सांगा. लगेच त्याने होकाराने मान हलवली आणि मग काय, आमचं तिथे जमलं. मी पण म्हटलं मला पण तुम्ही आवडता. शब्दाला शब्द मिळाले आणि मग तो माझ्याजवळ आला. मग ओठावर ओठ टेकले आणि प्रेमाचा सुंदरसा बहार चालू झाला. तो काही थांबायचं नावच घेत नव्हता आणि मला पण तेच हवं होतं, असाच प्रेम करणारा. वेड्यासारखं मला सुख देऊ लागला. तो कमालीचाच होता आणि त्याचा पण. बाई गं, त्या दिवशी दिवसभर त्याने माझ्या रूममध्ये थांबला आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागला. मला पण असा आनंद खूप वर्ष झालं होतं भेटलाच नव्हता. आज त्याच्याकडून जो सुख भेटत होतं तो अगदीच शब्दात न सांगण्यासारखं होतं. सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव मिळत असताना अगदी तो मला सुखाचे क्षण देऊ लागला. मग काय, आमचं तिथे सुरू झालं. पण कधी कधी संध्याकाळी कोणी नाही आलं की तो माझ्या घरी मला भेटायचा. ज्या बाल्कनीमधून मी त्याला पाहायचे त्या बाल्कनीमध्येच आमचं प्रेम खुलायचं आणि आम्ही सुंदर क्षणाचे असेच अनुभव घ्यायचो. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक.